कोबीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्याचप्रमाणे त्या भाजीत पाण्याचं प्रमाणही जास्त असतं आणि त्यामुळे कोबी पचायला हलका असतो. तर अशाच कोबीचं आज आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि चविष्ट भजी कशी करायची ते.
कांदा आणि कोबी अशी मिक्स भजी आपण आज करणार आहोत. त्यासाठी असा उभा पातळ पातळ कांदा चिरलेला आहे. कोबी पण असा उभा आणि पातळ पातळ चिरून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण असं एका परातीमध्ये किंवा खोलगट भांड्यात एकत्र करूया आणि याला 10 मिनटं आपण मीठ, तिखट, थोडीशी हिंग, थोडं हिंग, थोडी हळद असं सगळं लावून ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी सुटेल. त्यासाठी आपण याच्यात 2 चमचे तिखट घातलेलं आहे. थोडीशी हळद घालायची, जास्त नाही घालायची. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. 1.5 चमचा आपण मीठ घातलेला आहे आणि चमचाभर असा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चुरून घालायचा. आणि आता हे सगळं असं ह्याला लावून ठेवून द्यायचं 10 मिनटं, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आणि मग त्या पाण्यात मावेल एवढंच थोडं थोडं पीठ घालून आपण आयत्या वेळेला पीठ घालून भजी करायची. हे बघा, याला असं हे पाणी सुटलं आहे, ओलं दिसतंय ना, हे बघा. आता ह्याच्यात मावेल एवढंच आपण पीठ घालायचं आहे. यामध्ये आधी 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. तांदळाच्या पिठाने जरा कुरकुरीतपणा येतो. आणि थोडंसं बेसन घालायचं. हलक्या हाताने असं पीठ हे चोळून घ्यायचं. तर साधारण 4 चमचे आपण बेसन घालूया. हे याला लावून घेऊया असं. यामध्ये आपण पाणी अजिबात नाही घालायचं. कांद्याला जे पाणी सुटलंय त्याच्यातच भिजवायचं.
हे बघा, हे इतपतच आपण पीठ घालून घ्यायचं, जास्त पीठही नाही घालायचं. आता ह्यामध्ये एक चिमटी हा सोडा घातला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालतो. पण सोडा घातला की आणि थोडा कुरकुरीतपणा येतो म्हणून घातलाय, पण अगदी किंचित घालायचा. आता ही भजी तयार करण्यासाठी आपलं हे पीठ रेडी आहे. तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. हे तेल आपलं तापलेलं आहे. यातला एक चमचा गरम गरम तेल या आपल्या पिठावर घालूया. असं हे थोडं थोडं घ्यायचं आपण आणि ह्या तापलेल्या तेलात असं एकत्र नाही, असं पसरून सोडायचं थोडंसं, म्हणजे ती भजी छान कुरकुरीत होतात. एकत्र गोळा पडेल असं नाही करायचं, असं जरा पसरून सोडायचं. हे बघा, दोन्ही बाजूने अशी आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. ही दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन झालेली आहेत, छान कुरकुरीत कांदा भजी आपली तयार आहेत.
तर अशा ह्या कोबीच्या भाजीचा जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर नक्की ट्राय करून बघा. पचायला हलकी, चविष्ट आणि कुरकुरीत अशी कोबीची भजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.